कैलासवासी माजी महापौर प्रल्हाद चव्हाण यांची परंपरा जपत काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी kolhapur मनपाच्या कर्मचारी तसेच सफाई कामगारांना दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा देत भेटवस्तूंचे वाटप केले. त्यांच्या या उपक्रमाबद्दल बोलताना मनपाच्या कर्मचाऱ्यांनी सचिन चव्हाण यांचे विशेष कौतुक केले. त्यांच्या सामाजिक जाणीवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करून चव्हाण कुटुंबियांचे आभार मानले.
पण आज या वेळेला चव्हाण साहेबांनी हयात असताना प्रल्हाद कैलासवासी प्रल्हाद चव्हाण साहेब माजी महापौर यांच्यापासून ही परंपरा सुरळीत आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि ती परंपरा चालवत असताना पहिल्यांदा जे चतुर्श्रेणी कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना जर आपण त्यांचा आशीर्वाद घेतला तर आमचं वर्षभर तुम्हाला भरभराट मिळणार आणि तुमच्या आयुष्यात कधी काही कमी पडणार नाही, अशी शिकवण आमच्या वडिलांनी आम्हाला घालून दिलेली आहे. आणि म्हणूनच पहिल्यांदा, कारण हे कर्मचारी काम करतात म्हणूनच आज नागरिकांचं आरोग्य हे सुस्थितीत राहतं आणि शहर स्वच्छ राहतं. त्याचबरोबर सामाजिक ते बांधिलकी जपत असतात. आपल्या घरात कुठलीही अडीअडचण असेल तर ते काही कामाला टाळाटाळ न करता, कोरोनाचा काळ बघितला असेल, महापुराचा काळ बघितला, म्हणजे ज्या ज्या वेळेला संकट येतात त्यावेळेला हा कर्मचारी योद्धा म्हणून आपल्याबरोबर काम करतो आणि त्या कर्मचाऱ्याची कुठंतरी त्याची उतराई केली पाहिजे. म्हणून हा जो परंपरेचा, म्हणजे मी परंपरा एवढ्यासाठीच म्हटले की की पप्पांनी घालून दिलेली ही आदर्शाची अशी परंपरा आहे आणि ती आम्ही जोपासण्याचं काम या ठिकाणी करतो.
माझं नाव चेतन चंद्रकांत सोनवणे. मी सचिन चव्हाण साहेबांच्या भागात ड्रेनेज कर्मचारी, सफाई कर्मचारी म्हणून काम करत आहे. गेली दहा वर्ष झाले. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चव्हाण कुटुंबाच्या वतीने भागातील सर्व कर्मचारी बंधू भगिनींना दिवाळीचं गिफ्ट वाटप करण्यात आलेलं आहे. त्या वतीने आम्ही कर्मचाऱ्यांच्या वतीने, बंधू भगिनीच्या वतीने चव्हाण कुटुंबियांच्या शतशः आभारी आहे. धन्यवाद.
माझं नाव दत्तात्रय मल्लाबा गायकवाड, मी टिप्पर कर्मचारी आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी दिवाळी ते जे गिफ्ट आहे ते आम्हाला याप्रमाणे या वर्षी पण आम्हाला देण्यात आलेलं आहे चव्हाण कुटुंब करून.
आम्हाला छान वाटलं त्यांनी ह्या क- कार्यक्रम ठेवल्याबद्दल. आजपर्यंत आम्हाला असं क- कधी काय अनुभवायला मिळालं नाही, ते आज ह्या ठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळालं. त्यांचं बोललेले जे शब्द, त्यांचे जे आम्हाला अम, अ, चव्हाण साहेबांचे जे काय असेल ते व्यक्तिमत्व आम्हाला खूप चांगलं वाटलं.
मी लहान असल्यापासून बघतोय चव्हाण साहेबांचं म्हणजे कुटुंब. मी लहान होतो म्हणजे आमचे आई वडील आम्ही इथलेच, त्यांचं मतदान वारे वसाहतीतलं, वारे वसाहतीतलं. तर चव्हाण साहेबांच्याबद्दल सांगावं म्हणजे इतकं असं म्हणजे आनंद पण होतोय. आणि तिने आता तरी केलं आमच्या कामगारासाठी, कधीच भेदभावपणा मांडला नाही की जातीभेद मांडला नाही, आम्हाला आपलं धरलं.
आणि आम्हाला आपल्या ताटाजवळ ताट घेऊन आमचे आईवडील सांगतात की चव्हाण साहेबांच्या, प्रल्हाद साहेबांच्याबद्दल काय आहे ते. एम के साहेब आणि प्रल्हाद साहेब हे म्हणजे मागासवर्गीय हे कुटुंब कधीच भेदभावपणा मानला नाही, त्याच्याबद्दल आम्हाला आनंद वाटतोय. आणि आता तरी केल्याबद्दल फार फार आनंद की दुःखात आम्हाला आसूर वाटते. तर आमचं मतदान कुठंच जाणार नाही, आमच्या साहेबांनाच मिळणार.
ज्यावेळेस निवडून आलेत आमचे साहेब मोठे निवडून आलेत यांचे पप्पा, त्यावेळेस आम्हाला सुरुवातीला नोकरीला मला लावलं. त्यावेळेस किती ब्याण्णवला, ब्याण्णव सालाला, ब्याण्णवला तिने महापौर झाले होते. त्यावेळेस आम्हाला कामाला घेतले तिने एका चिठ्ठीवर. आणि आम्ही कधी विसरणार तीच त्यांच्या मुलांनी राखले आणि आम्हाला आधार वाटला आहे.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल मजा मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर एकोणचाळीस एकोणपन्नास.